साहेब या, चला सगळे पदाधिकारी आले, साहेब या.
भाऊ, आज जो लोकार्पण सोहळा झाला, काय सांगाल?
आज आमच्या येवला शहराच्या आणि तालुक्याच्या लोकांना आनंदाची गोष्ट आहे. गेल्या कित्येक दिवसापासून आमच्या डेपोची मागणी होती का बसेस कमी आहे आणि ज्या बसेस आहेत त्या जुन्या आहे. साधारणतः 35 बसेस आहे, त्यातल्या 2 बसेस आता स्क्रॅप करण्याची वेळ आली. सदर राज्याचे मुख्यमंत्री असताना आम्ही एकनाथराव शिंदे साहेबांना विनंती केली का बा आमच्या येवला तालुक्याला बसेसचं प्रमाण कमी आहे, तरी आपण बस देण्यात यावे. गेल्या 2 महिन्यापूर्वी मी राज्याचे मंत्री सरनाईक साहेब यांनाही निवेदन दिले, विनंती केली. त्याप्रमाणे 10 बसची मागणी केली, त्यापैकी 5 बसेस आलेल्या आहे. आता येणाऱ्या जुलैमध्ये परत 5 बसेस आम्हाला मिळणार आहे. आणि गेल्या काही वर्षापासून हा येवला स्टँडचा प्रश्न प्रलंबित होता. गेल्या 20 वर्षापासून आपण जर सगळ्यांनी बघितलं असेल, इथं 10-10 5-5 फुटाचे खड्डे इथं होते, बस सुद्धा आत येऊ शकत नव्हते. राज्याचे तत्कालीन मंत्री रावते साहेब यांच्याकडनं मी 5 कोटी रुपये आणून हे बस स्टँडाचं शोभीकरण केलं आणि त्यातले काही प्लॅटफॉर्म केले. बऱ्याचसे विद्यार्थी आपले उन्हात उभे राहायचे, त्यांना उभं राहण्याची सुविधा नव्हती. म्हणून मी तत्कालीन त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि मंत्री यांना विनंती करून 5 कोटी रुपये देऊन त्या ST स्टँडचं नूतनीकरण केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये प्रवाशांची कुठेही हाल होणार नाही याच्यासाठी जास्तीत जास्त सुविधा कशी देता येईल हे आमचं सरकार, शिंदे साहेब, सरनाईक साहेब आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते मिळून ह्या ST depot शोभीकरणाचं कामसुद्धा येणाऱ्या काळात आम्ही करणार आहोत.